तर जय मल्हार. नमस्कार मित्रांनो, मी तेजस नाईक आणि स्वागत आहे तुमचं एस टी ब्रदर्स या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आणि तुम्ही बघताय सशस्त्र क्रांतीचा पहिला उठाव हॅशटॅग आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक. तर मित्रांनो, मागील भागात तुम्ही बघितलं राजे उमाजी नाईक यांचे पूर्वज वरदोजी नाईक खोमणे यांची प्रशंसा केलेले एक पत्र त्यांच्या कुटुंबियांनी सांभाळून ठेवले होते. त्या पत्राची मांडणी, त्या पत्राचा जो काही इतिहास होता ते पत्र कॅप्टन अलेक्झांडर मॅकिंटॉस यांनी त्याच्या डायरीमध्ये, जी डायरी आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांचा इतिहास लिहिलेली डायरी आहे, त्या डायरीच्या माहितीनुसार, त्या डायरीच्या इतिहासानुसार आपण राजे उमाजी नाईक यांचा खरा इतिहास जगासमोर आणण्याचा प्रयत्न चालू केला आहे. तर जाणून घेऊया ह्या भागात आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांच्याविषयी काही नवीन माहिती. कॅप्टन अलेक्झांडर मॅकिंटॉस यांनी राजे उमाजी नाईक यांचा इतिहास लिहिला. त्यानेच राजे उमाजी नाईक यांचा पूर्व इतिहास म्हणजे राजे उमाजी नाईक यांचा जो काही परिवार होता त्या परिवाराच्या विषयी पण काही थोडीफार माहिती लिहिली आहे. त्यांना असं लिहिलं आहे की वृद्ध म्हातारे रामोशी लोक त्यांच्या पूर्वजांच्या अनेक ऐतिहासिक घटना कथन करीत असतात किंवा सांगत असतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात ही लोक सांगतात कॅप्टन अलेक्झांडर मॅकि मॅकिंटॉस यांना की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वात रामोशी लोक मोठ्या संख्येने कार्यरत होते. ज्यावेळेस महाराजांनी सिंहगड जिंकून घेतला त्यावेळेस महाराजांनी पुरंदर जिंकण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यावेळेस रामोशी लढवय्या फौजेची एक तुकडी पुरंदरावर चालून गेली होती. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थोडंसं मागे जाऊया. मिर्झा राजे जयसिंग हे स्वराज्यावर चालून आले होते ऐंशी हजार स्वार घेऊन. तसेच दिलेर खान आणि पठाण यांच्यासारखे मातब्बर सरदार घेऊन आले होते. मिर्झा राजे जयसिंग यांनी पुरंदरला वेढा दिला पुरंदरला वेढा दिला आणि वज्रगड किल्ला प्रथम ताब्यात घेतला. वज्रगड ताब्यात घेतल्यानंतर पुरंदरावर तोफांचा मारा चालू केला आणि या तोफांच्या माराने पुरंदरच्या तटाला खिंडार पडलं. मुरारबाजी देशपांडे यांनी जीवाची बाजी लावून घनघोर युद्ध त्या ठिकाणी केलं, पण मुरारबाजी देशपांडे हे त्या युद्धात त्यांना वीरगती प्राप्त झाली. महाराजांना कळून चुकले की आत्ता जर लढाई केली तर हे स्वराज्याचं खूप मोठं नुकसान आहे. त्यामुळे महाराज दोन पावली मागे येत महाराजांनी इतिहास प्रसिद्ध अकरा जून सोळाशे पासष्टला पुरंदरचा तह केला. या तहात महाराजांनी मिर्झाराजे जयसिंगास तब्बल तेवीस किल्ले दिले. पण हे किल्ले दिल्यानंतर महाराज काय एवढ्यावरच गप्प बसणार होते का? महाराजांनी तेवीस किल्ले दिले, पण महाराजांनी काही काळ जाऊन दिला आणि एक एक किल्ला पुन्हा स्वराज्यात आणायला सुरुवात केली. चार एप्रिल सोळाशे सत्तर साली नरवीर तानाजी मालुसरे यांनी हा किल्ला स्वराज्यात आणला. किल्ला स्वराज्यात आणण्यासाठी त्यांचे वेळप्रसंगी आपल्या प्राणांची आहुती बलिदान दिले, पण गड स्वराज्यात आणलाच. गड किल्ला स्वराज्यात आला, कोंढाणा स्वराज्यात आला, पण महाराज असं म्हणलं की गड आला पण माझा सिंह गेला. तेव्हापासून त्या गडाचे नाव सिंहगड झाले. आता आपण कॅप्टन अलेक्झांडर मॅकिंटॉश यांनी लिहिलेल्या डायरीतील इतिहासाकडे वळूया. ज्यावेळेस महाराजांनी सिंहगड जिंकून घेतला आणि पुरंदर जिंकायची इच्छा व्यक्त केली, त्यावेळेस रामोशी लढवय्या या फौजेची एक तुकडी पुरंदरला रवाना झाली. या तुकडीने पुरंदरला दोर लावला व दोरावरून हे सर्व सैन्य गडावर चढाई करून जाऊ लागलं. पण ज्यावेळेस चढाई करत असताना गडावरील तैनात असलेल्या सैन्याला हे समजले की खालून गडावर कोणतरी चढाई करून गड चढून वर येत आहे दोरावरून, त्यावेळेस त्यांनी जे लावलेले सगळे जे दोर होते ह्या रामोशी लढवय्या या तुकडीने ते सर्व दोर कापून काढले. हे सगळे दोर कापून काढल्यानंतर जे दोरा लटकलेले जे मावळे होते ते दरीत पडले, काहींचे हातपाय मोडले, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. यातच वर्दोजी खुमणे यांचे बंधू महालिंगपती खुमणे हे देखील सहभागी होते. महालिंगपती खुमणे हे त्या लढाईत जखमी अवस्थेत शेजारच्या गावात लपत छपत पळ काढत गेले. त्या गावात त्यांचा एक मित्र होता. त्या मित्राने त्यांना मलमपट्टी केली, दवापाणी करून त्यांना बरं केलं. काही काळ वाटला, त्यानंतर ते सिंहगडला सिंहगडला परत गेले. सिंहगडला परत गेल्यानंतर त्यांना त्यांच्या पत्नीची म्हणजे त्यांची जी बायको होती तिची दुःखद घटना कळाली. पुरंदरच्या चढाईत अपयश मिळाल्यानंतर सैनिकांची तुकडी सिंहगडला परतली. जी तुकडी सिंहगडला परतली त्यात काही जण जखमी अवस्थेत होते, काही जण जागीच ठार झाले होते, तर जे जगले होते पण शत्रू सैन्याच्या हाती लागले त्यांना नक्कीच ठार मारण्यात आले असेल, त्यात काही शंकाच नाही. महालिंगपती खुमणे हे पुरंदरच्या लढाईत मारले गेल्याची बातमी त्यांच्या पत्नीला कळली तेव्हा तिने स्वतः जीवन संपवले. ही सर्व हकीकत त्यांना सिंहगडला परतल्यानंतर समजली. जय मल्हार, जय राजू उमाजी नाईक. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त समाज बांधवांपर्यंत पोहोचू द्या आणि भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा सशस्त्र क्रांतीचा पहिला उठाव हॅशटॅग आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक.